तर आपण माझी माणसं आहोत ना, मग यंत्र नाही आहोत. आपण चुकू, काहीच हरकत नाही, पण चुकीचे तर्क नाही करणार. चुकीच्या तर्काने आपण असेच चुकतो की त्यातून बाहेर पडता येत नाही. म्हणजे लक्षात येते बाळांनो, क्लिअर? नाही, जीवनामध्ये आपल्याला जर स्वार्थ साधायचा असेल तर आपल्याला आपल्या रागावर कंट्रोल करता आला पाहिजे. आणि प्रत्येक राग फक्त भीतीतूनच निर्माण होतो. 100च्या 100% क्रोध, जेवढा माणूस रागीट तेवढा सगळ्यात तो भित्रा. जेवढा माणूस जास्त रागीट तेवढा माणूस जास्त भित्रा. ह्याला एक्सेप्शनच नाही, लक्षात ठेवा. साप, कोबरा, डंख करण्याची जी वृत्ती, कारण साप हा घाबरट आहे, लक्षात ठेवा. हा लक्षामध्ये घाबरट आहे, तो पहिला पळ काढायला बघत असतो, ते जमत नाही तेव्हा तो डंख उगारतो. हे आम्हाला कळलं पाहिजे की जेवढा रागीटपणा आहे त्याचा अर्थ आपण भीती आहोत आणि तुमच्या आजूबाजूच्या माणसांना नीट कळतं. ज्या बायकांचा संबंध थैथैर चालतो, आजूबाजूची माणसं बरोबर त्याचा फायदा उठवतात. ही रागीट आहे ना, हिचं चांगलं रागीटपणाचं भांडवल करून स्वतः मजेत राहावे. आणि शेवटी तुम्ही त्या बाजूने फसता, पुरुष असो की स्त्री, लक्षात ठेवा. पण रागीटपणा म्हणजे काय, याचा अर्थ बाहेरचा रागीटपणा म्हणजे आतमध्ये काय आहे तर भित्रेपणा भरलेला आहे. भय जास्त आहे म्हणून राग आहे, जे भय नाही तिकडे राग नाही. आलं लक्षामध्ये? आणि त्यामुळे आपल्या निर्भयता हा जो आपला पहिला स्वार्थ आपण म्हटलं तो मिळवायचा तर आपलं anticipation थांबवायला पाहिजे. anticipation म्हणजे पुढच्या भविष्याचे तर्क कुतर्क थांबवायला पाहिजे. म्हणजे थांबवायचे कसे? एक तर आपल्या स्वतःच्या प्रयत्न, कशा मी विचार करतो की जाऊ दे मग सोडून द्यायचं, जे आवश्यक आहे तिथेच विचार करायचा. म्हणजे साधा मुलगा सायकल चालवायला शिकतोय, नवरा ऑफिसमधून एक तास उशीर आला, ह्याचं काहीतरी लफडं करतोय, असे तर्क कुतर्क करायचे. पुरुषांनी त्याच प्रकारचे करायचे. मन तर्क कुतर्काला मोकळंच नाही राहिलं पाहिजे.